आपल्यासोबत माजी आमदार Surykant dalvi जोडले गेलेले आहेत. अ, Surykant dalviजी, आपलं स्वागत आहे कोकण कट्टा न्यूजमध्ये. आज vaibhav khedekar यांचा पक्षप्रवेश, मात्र ते कार्यालयामध्ये गेले, मात्र कार्यालयामध्ये कोणीही भाजपचे वरिष्ठ नेते नव्हते आणि त्यामुळं रवींद्र चव्हाण हे देखील येतील या आशेवरती तुम्ही तिथे थांबलेलात, मात्र ते देखील आलेले नाहीत. आजचं नेमकं पक्षप्रवेश रखडल्यामागची कारणं काय आहेत आणि आज पक्षप्रवेश होणार आहे की नाही, आपली प्रतिक्रिया?
पक्षप्रवेश vaibhav khedekaraंचा निश्चित होणार आणि त्यांनी पक्षात येण्याचा निर्णय निश्चित केलेला आहे आणि पक्षाचं काम देखील त्यांच्या हातून, भारतीय जनता पक्षाचं काम देखील कर-, करत असतात, त्यांच्या हातून ते काम सुरू आहे.
अगदी. हं. हं.
फक्त सोपस्कार फक्त शिल्लक राहिलेले आहेत आणि तो मुहूर्त आज होता, परंतु का तो पुढे ढकलला ते कळू शकलं नाही.
हं.
मात्र तिथं पक्षप्रवेशाला गेल्यानंतर प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण साहेब यांचा निरोप आला आणि पक्ष, पक्ष, अ, प्रवेश क-, करण्याकरता आलेल्या सर्व प्रमुख पदाधिकाऱ्यांना त्यांनी डोंबिवली या ठिकाणी त्यांच्या कार्यालयामध्ये बोलावून घेतलेलं आहे.
हं. हं.
आज किंवा, अ, लवकरात लवकर पुढील, अ, तारीख देऊन तो पक्षप्रवेश निश्चित होईल आणि, अ, म-, vaibhav khedekar हे पक्षामध्ये, भारतीय जनता पक्षामध्ये येण्याचा जो निर्णय घेतलेला आहे तो योग्य निर्णय आहे आणि त्यांचं आम्ही स्वागत कर-, कर-, करतोय.
अगदी.
आणि पक्षाचा
अ, हां, खेडेकर यांचा निर्णय. हं, बोला, बोला.
आणि कमळ फुललेलं बहरलेलं कोकणामध्ये, रत्नागिरी जिल्ह्यामध्ये आणि दापोली विधानसभा, विधानसभा मतदारसंघामध्ये निश्चितपणे तुम्हाला पाहायला मिळेल.
हं. हं. अगदी खेडेकर यांचा पक्षप्रवेश आज ठरलं. रात्री उशिरा त्यांना भाजपच्या काही अ, नेत्यांकडून अ, कॉल आले की तुमचं उद्या पक्षप्रवेश होणार आहे. असं असताना देखील अ, लगेचच त्यांना आज असं सांगण्यात आलं की आज नाही होणार आहे किंवा मग हे अ, आजचा पक्षप्रवेश स्थगित झालं.
हां,
याच्यामागे काही वेगळी राजकीय चर्चा देखील आता सध्या आम्हाला पाहायला मिळते, कारण अ, त्यांचे जे अ, खेडमधले काही अ, भाजपचे जे काही स्थानिक नेते किंवा मग पदाधिकारी आहेत यांची नाराजी आणि वरिष्ठ पातळीवरती देखील vaibhav khedekar यांच्या नावासंदर्भातली जी काही नाराजी आहे ती या पक्षप्रवेशाला कारणीभूत आहे. कारण दोन तारखा झाल्या आणि आज देखील होईल याच आशेवर vaibhav khedekar आज मुंबईला गेले, मात्र तसं झालं नाही. तुम्हाला काय वाटतं या सगळ्याबाबत?
जो होगा वो अच्छा ही होगा.
हं.
vaibhav khedekar यांचा निश्चित प्रवेश पक्षाने केलेला आहे.
हं.
फक्त तो आज होत, होणार होता, तो का पुढे गेला त्याचं उत्तर वरिष्ठ पातळीवर पक्षश्रेष्ठी तो देऊ शकतील, तो माझा अधिकार असणार नाही.
अगदी. अगदी.
पण त्यांनी घेतलेला निर्णय हा स्तुत्य निर्णय आहे आणि पक्षाच्या वाढीसाठी आम्हाला निश्चित त्याचा उपयोग होणार आहे.
अगदी. आजच्या ज्यावेळी पक्षप्रवेशाच्या पक्षप्रवेश होता त्यावेळी तुम्ही कार्यालयात गेलात, तेव्हा कार्यालयामध्ये कोण कोण उपस्थित होतं?
मी कार्यालयामध्ये गेल्यानंतर तिथं सन्माननीय माजी आमदार विनयजी नातू होते.
हं.
मग अन्य अन्य सर्व आपापल्या कामामध्ये व्यस्त होते.
बरं. हं, हं, हं.
पण हा विषय दापोली मतदारसंघाचा होता आणि रत्नागिरी जिल्ह्याचा होता, म्हणून मी आणि विनय नातू आम्ही दोघांनी सर्व आलेली परिस्थिती आम्ही स्वतः हाताळली आणि समाधानानं सर्व कार्यकर्ते आता पुन्हा
हं. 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 हं.
कोकणाकडे परतलेले आहेत.
हं.
आणि सन्माननीय वैभवजी खेडेकर आणि प्रमुख कार्यकर्ते डोंबिवली येथे र रवींद्र चव्हाण यांच्या यांच्या निरोपानुसार निरोपानुसार डोंबिवलीकडे ते रवाना झालेले आहेत.
हं. हं. हां. कार्यालयामध्ये आहोत. हं. हं.
सन्माननीय प्रवीणजी दरेकर सुद्धा यांनी देखील निरोप दिला की आपल्याला प्रदेशाध्यक्षांपर्यंत आपण पोचा, आपल्या पुढील चर्चा होऊन लवकरच आपला प्रवेश ठरवला जाईल, अशा पद्धतीचा निर्णय ऐकायला मिळाला.
हं. हं. अगदी.
मग आम्ही तिथून निघालो.
हं. अगदी भाजपा प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांची तब्येत ठीक नाहीये असंही एक कारण आता समोर आलं. त्याबाबत काही तथ्य आहे का?
असं आम्हालाही समजतंय, असं असंही आम्हालाही देखील समजलेलं आहे.
बरं, बरं. हं. हं.
त्यांची तब्येत बरी नाही आणि म्हणून ते येऊ शकले नाहीत असं आम्हाला कळलेलं आहे.
हं. हं. हं.
हे देखील नाकारता येणार नाही.
अगदी. येणाऱ्या दिवसामध्ये vaibhav khedekar यांचा पक्षप्रवेश मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण आणि सोबतच मंत्री निलेश राणे यांच्या उपस्थितीत होईल असं तुम्ही ठामपणे सांगू शकता?
हां, महाराष्ट्रामध्ये नैसर्गिक आपत्तीचा हा एक मोठा संकट उभा आहे.
अगदी.
अशा परिस्थितीमध्ये मुख्यमंत्री, सर्व मंत्रिमंडळ आपापल्या कामामध्ये व्यस्त आहेत.
हं.
पण आम्हाला पूर्ण खात्री आहे की vaibhav khedekar यांचा प्रवेश लवकरात लवकर होईल आणि तो पक्षवाढीकरता आम्हाला उपयुक्त ठरेल.
हं. हं.
आज हजारो कार्यकर्त्यांना घेऊन vaibhav khedekar पक्ष कार्यालयापर्यंत पोहोचले होते, हे आम्ही स्वतः पाहिले. आम्हाला निश्चितपणे पक्षवाढीकरता त्यांच्या आगमनाचा फायदा होईल.
अगदी. धन्यवाद, आपण वेळ दिलात आणि ही सविस्तर प्रतिक्रिया दिली त्याबद्दल.
धन्यवाद.